हाय, हॅलो, नमस्कार. मी पल्लवी, Pallavi's Lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत करते आणि आजच्या आपल्या नवीन ब्लॉगची सुरुवात करते. तर तुम्हाला एक गुड न्यूज द्यायची आहे, तुम्हाला तर कळलंच असेल. तर आपल्या चॅनलचे 2000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेत आणि हे सगळं तुमच्यामुळे झालं आहे आणि मेन म्हणजे माझ्या महाराजांमुळे झालं आहे. श्री स्वामी समर्थ. खरंच मी इमॅजिन केलं नव्हतं की इतक्या लवकर होतील म्हणून. जसं मागच्या टायमाला झालं होतं माझं की मी चॅनल ओपन केलं आणि लगेचच माझं 1.5 महिन्यामध्ये 1000 सबस्क्रायबर पूर्ण होऊन माझं चॅनल मॉनिटाईज झालं होतं. आणि आत्ता मी खूप मेहनत घेतली, म्हणजे आत्ता थोडे जास्त दिवस लागले मला, कदाचित 3 महिने मी मेहनत घेत होते आणि खूप म्हणजे असं स्ट्रगलची लाईफ झाली होती की यूट्यूबवरती, यूट्यूब संदर्भात की होतंय का नाही, होतंय का नाही, की करू की नको, करू की नको, की नाही होणार. एका सेकंदाला असं वाटायचं की काही होणार नाही, आता चॅनल बंद करून द्यावं. पण अचानकमध्ये महाराजांचा एक व्हिडिओ मी टाकला आणि तो व्हिडिओ म्हणजे त्या व्हिडिओने माझे सबस्क्रायबर वाढत गेले, वाढत गेले आणि मग नंतर माझ्या पायाचा इश्यू झाला, मग त्याच्यामुळे मी डान्स संदर्भात व्हिडिओज टाकू शकत नव्हते. मग सगळे माझे जे सबस्क्रायबर आहेत, जे 800-900 जे आत्ता नव्याने झालेत, ते सगळे महाराजांमुळे झालेत आणि ह्याचं सगळं श्रेय मी स्वामी महाराजांनाच देणार आहे. आणि मला कंटेंट मिळालं आहे, आता मला काय करायचं आहे चॅनलवरती हे मला कळायला लागलं आहे. आपल्या चॅनलवरती ब्लॉग येणार आहेत पण जास्त प्रमाणात येणार नाही आहेत, कमी प्रमाणात येणार आहेत. म्हणजे जसे की रोज रोज यायचे ब्लॉग, तिथे आता फक्त 2-3च ब्लॉग येतील आठवड्यामध्ये, कारण की ब्लॉगला कसं जास्त रिस्पॉन्स येत नाही आहे. म्हणजे मेहनत घेतली तर आहे, होईल, मी बंदच नाही करत आहे, अगदीच थोडं थोडं मी करतच राहणार आहे. पण जास्त शॉर्ट्स येणार आहेत आता, कारण शॉर्ट्सच्याच माध्यमातून खूप सबस्क्रायबर वाढत आहेत आणि मला मेन म्हणजे सबस्क्रायबर वाढवायचे आहेत. त्याच्या मागचं कारण यूट्यूबवरती आल्यानंतर मला पैसा कमवायचा आहे असं नाही आहे. मला मेन म्हणजे
आता मी बोलत होते आणि मधीच माईक बंद पडला आणि मला माहीतच नाही की माईक बंद झालाय का माईकचे चार्जिंग संपले, काही कळलंच नाही. पण मध्येच माईक बंद झाला आणि माझा आवाज काही येईच ना. मी नंतर व्हिडिओ बघितली तर अर्धाच आवाज रेकॉर्ड झाला आहे, पूर्ण आवाज काही रेकॉर्ड झाला नाही. तर मी तिथे बोलत होते की मला यूट्यूबमध्ये यायच्या मागचं कारण म्हणजे असं की नुसता पैसा कमवणं किंवा हे नाही आहे की पैशासाठीच यूट्यूबवरती यायचं आहे, असं नव्हतं माझं कारण. मला यूट्यूबवरती येण्यामागचं कारण होतं की मी जेव्हा जेव्हा बघायचे ना की यूट्यूबर्सला की त्यांच्याकडे सिल्वर प्ले बटन आहे किंवा काय आहे, त्यांची मेहनत, त्यांनी केलेली मेहनत, त्यांची जिद्द की सिल्वर प्ले बटनसाठी 1 लाख सबस्क्रायबरपर्यंत पोहोचणं. आणि मला 1 लाख सबस्क्रायबर त्यासाठी करायचे आहेत की माझ्या हातात माझं हक्काचं सिल्वर प्ले बटन, माझ्या यूट्यूब चॅनलच्या नावाचं सिल्वर प्ले बटन माझ्या हातात कधी असेल, ही जिद्द माझ्यामध्ये आहे. म्हणजे मला पैसे, माझं यूट्यूबचं पेमेंट कधी येईल हे मला मायने नाही राखत आहे की माझं पेमेंट कधी येईल किंवा काय, हे जास्त मला महत्त्वाचं वाटत नाही. पण मला असं वाटतंय की मी कधी सिल्वर प्ले बटन हातात घेते एवढंच वाटतंय मला बस, बाकी मला काही वाटत नाही आहे. तर असं तिथे मी बोलत होते आणि ही बघा ही पोरं किती मस्ती करतायत रे देवा, ह्या पोरांची मस्ती म्हणजे डेंजरस डेंजर. शाळेतून आले होते आणि कपडे वगैरे काही चेंज केलं नाही आणि त्यांची मस्ती सुरू झालेली. तर शिवन्या आणि तो बाबू आहे ना, ते माझ्याबरोबर स्कूलमधून आले होते म्हणून ते डायरेक्ट घरी आले होते आणि इथे आल्याच्या नंतर त्यांची मस्ती सुरूच. इथे ना एक खूप छान आहे, मी इथे राहते इथे, की देवांशला घेऊन वगैरे यायचं असेल किंवा काय, आता माझ्या पायाला लागलं होतं म्हणजे पाय सुजला होता माझा, मला चालताही येत नव्हतं. तर शिवन्याची मम्मी म्हणजे माझी मैत्रीण, तिने खूप जास्त मदत केली, म्हणजे देवांशला स्कूलमधून घेऊन यायची, स्पेशली फोन करून विचारायची देवांश स्कूलला गेलाय का गं, त्याला घेऊन येण्यासाठी.
पाऊस आला, आम्ही भिजलो, छत्री घेऊन नाही गेलो. 2 दिवस पाऊस नाही आला म्हणून म्हटलं पाऊस येणार नाही म्हणून मी छत्री नाही घेऊन गेली आणि नेमकी छत्री नाही नेली तेव्हा हा पडायला लागला एवढा धोधो धोधो, केस पूर्ण ओली झाली. आता मी ना एक नवीन डिश बनवते. नवीन डिश म्हणण्यापेक्षा मी तर म्हणते चपातीचे लाडू, चपातीचे लाडू करते. नको मला माईक, जा जा. त्याचं कारण सांगू तुम्हाला, देवांश ना चपाती खायला खूप जास्त नखरे करतो, चपाती खायलाच मागत नाही तो. मी मध्ये मी एक व्हिडिओ बनवलेला तेव्हा मी तुम्हाला म्हटलं होतं की देवांश आता चपाती भाजी खायला लागलाय, पण तो अजिबात खात नाही आहे आत्ता. तेव्हा तेव्हा त्याने नवीन नवीन खाल्लं स्कूलमध्ये जायचा तेव्हा. कार्टून लावलं तर कार्टूनचा आवाज यायला लागला परत, तर तेव्हा त्याने खाल्लं आणि आता तो खायलाच बघत नाहीये, नको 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 बोलतोय. तर मी एक आयडिया केली आता, म्हणजे ॲक्च्युअलमध्ये कसं झालंय ना की आपली आई आपल्याला लहानपणी करून द्यायची बघा की असं चपाती भाजी खायला कंटाळा केला तर काय, मी तर सगळं खायचे, माझे तर काही नखरे नव्हते, पण माझ्या लहान बहिणीचे खूप जास्त नखरे की तिला हे नको ते नको. मग मम्मी असे नवीन नवीन उद्योग करत असायची आमची की तिच्यासाठी असं की खाईल म्हणून भाताचा वेगळा असा काहीतरी प्रकार, नाही तर मग चपातीचे लाडू वगैरे बनवणं. आता नवीन सिरियल आले तुम्हाला माहिती आहे, थोडं तुझं थोडं माझं, त्या सिरियलमध्ये नाही का ते बोलतात की तहान लाडू भूक लाडू. आता ह्या लाडूला नाव पडलंय की तहान लाडू भूक लाडू या सिरियलमुळे, पण ॲक्च्युअलमध्ये आम्ही ह्याला पोळीचे लाडूच म्हणतो, म्हणजे चपातीचे लाडू, की मुलं खात नसतील तर हा एक छान उपाय त्यांच्यासाठी, त्यांच्या खाण्यासाठी. आता मी देवांशला ते करून देते, तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल पण मी तरी पण तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करते. तर चला बघूयात ती रेसिपी.
तर हे बघा, सकाळी मी टिफिनसाठी बनवलेली चपाती, मग 4 चपात्या शिल्लक होत्या त्यातल्या, म्हटलं दुपारी देवांश आला तर खाईल, पण देवांशने काही खाल्लंच नाही. मग मी काय केलं, सगळ्या चपात्या हाताने छान मोडून घेतल्या, त्याच्यामध्ये गूळ घालून घेतला आणि मग नंतर गूळ आणि चपाती मिक्सरमध्ये बारीक करून घेतली. मग शेंगदाणे छान जरा भाजून घेतले आणि भरडसर असे वाटले मिक्सरमध्ये. भरडसरच वाटायचे, अगदी त्याचा कूट केला तर ते काही दिसून येत नाहीत लाडवामध्ये, म्हणून भरडसर वाटून घेतले, ते सुद्धा घातले. 2 हिरवी विलायची शेंगदाण्यामध्ये घातली होती, म्हणजे की वाटेल ती पूर्ण, आणि मग ती सुद्धा घातली आणि थोडंसं तूप घालून घ्यायचं आणि हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आणि नंतर छान आपल्याला हव्या त्या आकारामध्ये लाडू वळून घ्यायचे आणि मस्त छान असे पोळीचे लाडू तयार होतात. तर हे बघा शेंगदाणे कसे दिसत आहेत ना भरडसर. ह्याच्या शेंगदाण्यामुळे काय होतं, लाडू दिसताना सुद्धा छान दिसतात आणि खायला सुद्धा छान लागतात. म्हणजे कसं, जेव्हा आपण लाडू खातो ना तेव्हा ते शेंगदाणे आहेत ना ते आपल्या दाताखाली येतात ना, तर जरा छान वाटतं चव पण, आणि जरा असं वाटतं की काजू वगैरे घातल्यासारखं फील येतो. काजू वगैरे घातले तरी चालतात, पण मी आपलं असंच बनवत होते म्हणून म्हटलं. आणि अगदी ऐन वेळेस बनवत होते. देवांशचे नखरे सुरू झाले घरी आल्याच्या नंतर, भूक लागले भूक लागले, पण मला काही खायचं नाही आहे, चपाती तर नाहीच खायची. म्हटलं तू कशी खात नाहीस तेच बघते मी आता. म्हणून मम्मी म्हणजे मम्मा म्हणजे एक आई म्हणजे ती किती हुशार असते हे तुम्हाला वेगळं काही सांगायची गरज नाही आहे ना, कारण माझी मम्मीसुद्धा असेच उद्योग करायची, आम्ही काही खाल्लं नाही तर, म्हणजे माझे असे कधी नखरे नसायचे स्पेशली तरी. तर हे बघा असे छानपैकी लाडू तयार केलेत. आता मी देवांशला खायलासुद्धा देते. बघा आता त्याचा रिव्ह्यू ऐका, तो काय बोलतोय ते.
तर हे चपातीचे लाडू बनवून तयार आहेत. आता मी देवांशला खायला देते आणि मग आपण बघूयात त्याची रिॲक्शन. छान दिसतात ना? देवांश, हा लाडू खा बाळा, ते चोकोस सोड आणि हा लाडू खा. कसा आहे बाबू? टेस्टी आहे? हेच तुला चपाती दिली तर खाशील? खाशील चपाती? तोंड मुरडलं. मग लाडू आवडला ना? हा, एकदम टेस्टी आहे. टेस्टी आहे का? बघितली मम्माची आयडिया. ते बोलतात ना, सरळ मार्गाने जर जाता येत नसेल तर थोडासा रस्ता वाकडा करावा लागतो. तर तसंच काहीसं झालं, हे असं करावं लागतं, तर मुलं खातात.
ही डिश ना माझी मम्मी करायची पहिली आमच्यासाठी, म्हणजे चपाती उरली वगैरे असेल कधी तर तरी पण बनायचं. आणि जर कुणाला खायचं नसेल, जर कोण नखरे करते चपाती नको आहे किंवा काय नको आहे, तर मग त्यावेळेस मम्मी असं डोकं चालवायची आमची आणि मग पोरं खायची.
टीव्ही बघतो.
पोरं म्हणजे माझी बहीण, लहान बहीण, ती खूप नखरे करायची जेवायला, अजिबात तिला जेवायचं नसायचं किंवा काय नाही, मग त्यावेळेस ती असं करायची. आणि तीच ट्रिक मी आत्ता देवांसाठी यूज केली, कारण देवांश चपाती भाजी खायला खूप जास्त नखरे करतोय आणि चपाती किती पौष्टिक आहे शरीरासाठी तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणून म्हटलं की आता नवीन काहीतरी करायचं.
हे बघ मम्मा.
आणि हे साहेब असे आवडीने खातायत आता, त्याला कळलं सुद्धा नाही की आज चपाती आहे. मी बोलते पण त्याचं एवढं लक्ष नाही आहे माझ्याकडे, तो त्याच्या त्याच्यात तंद्रीत आहे त्याच्यामुळे. तर चला, मी असंच काही ना काही जुगाड करत असते देवांशला खायला देण्यासाठी. तर बघू आजचा ब्लॉग काही इतका शूट केला आहे मी, जास्त काही शूट नाही करत आहे. तर चला बाय.